ओ माय गॉड, काय फालतूगिरी आहे यार. रोमांटिक ठिकाणी रुसली. सोना डार्लिंग. ओ माय गॉड, एक पाखरू रुसलंय जणू.
मुलीचं लग्न?
हो.
अरे वा, एकुलती एक मुलगी नाही का त्यांची?
हो, एकुलती एक मुलगी आहे.
हम्म.
मी काय म्हणत होते ऐका ना, एकुलती एक आहे की नाही ती, मग आपण तिला काहीतरी मोठं गिफ्ट द्यावं असं मला वाटतंय.
मोठं म्हणजे काय? तुझ्या मनात काय काय द्यायचं?
बरं, चहा, कॉफी का आईस्क्रीम, काय काय खाणार काय तू?
अरे एवढ्या लांबून तुला भेटायला आलोय आणि आईस्क्रीम वरती भागवणार आहे, बसूच की सर.
हे हे बाबा, मी काय घेत नाही आणि तुला बी घेऊ देणार नाही.
मग
आपलं काय ठरलंय?
ड्रायव्हर सोबत लग्न करून पस्तावा झालाय मला.
पस्तावा झालाय म्हणजे? हे बघ, ड्रायव्हर म्हणजे काय एवढा वाईट माणूस नसतो. आणि हे चांगलं तुझ्या आई बापाला माहिती होतं की मी ड्रायव्हर आहे.
हम्म.
आणि ड्रायव्हर जोपर्यंत हातपाय आणि डोळे शाबूत असतात ना, तोपर्यंत स्वतःच आणि घरच्यांचं पोट कसाही भरू शकतो. तो कधीच उपाशी मारणार नाही.
नेहमीच आहे ते, कधीच तुम्ही माझी कोणती गरज पूर्ण करू शकत नाही. हम्म.
अगं पण ऐक की.
धंदा इतका कसल्या काय, काल तर लय भारी झाला बरं का धंदा.
चाल चांगलं.
एक्सक्यूज मी सचिन, चल ना आपल्याला पेन्शन चौकात जायचंय.
मॅडम तुम्ही?
हा मी.
मला असं आता लगेच नाही जाता येणार.
का?
ते सँडी भाऊची गाडी नंबरला आहे ना.
मला नाही जायचं त्यांच्या रिक्षात.
ओ माय गॉड, काय फालतूगिरी आहे यार.
मला चल ना जाऊया.
सँडी भाईच्या रिक्षात यायचं नाही. ओ माय गॉड.
अहो, सँडी भाऊ तुमची रिक्षा गेले.
ए एक्सक्यूज मी, काय म्हणला तू त्याला? भाऊ?
हा.
ए सँडी, मॅडमला सांग, नियम म्हणजे नियम, रूल्स इज रूल्स.
काय चाललंय?
काय नाही बाबा, तुलाच भेटायला आलो होतो.
तुम्हाला भेटायला?
हा, तुलाच भेटायला आलो होतो.
मी घरात नसताना तुला बरोबर माझी आठवण येते.
ए.
लका, कालपर्यंत पोरगी तुझ्या रिक्षात बसत नव्हती, पण आज कसं आट करायला लागली रे?
काय माहिती.
हा? नंबर देत नसतोय आम्ही. हा तसला पट्टी पाडाचा कार्यक्रम करत नाही सँडी बाईचा. ओके.
नाही करत सँडी भाऊ.
बसा या रिक्षामध्ये.
हे काय म्हणजे?
बसा बसा बाबा बसा.
ओय ओय मॅडम, टर्न घ्या इकडे, टर्न घ्या.
घे का जरा टर्न.
ओ मॅडम, ए सच्चा, त्या मॅडमला सांग सँडी भाईच्या रिक्षात बसायला नशीब लागतं, नशीब. कुठल्याही आलतू फालतू लोकांना रिक्षात बसवत नाही.
ओ म्हणजे समजता काय तुम्ही आम्हाला?
हा.
मुळे कर्ज मंजूर होईल माझं.
अरे शिवाभाऊनी सांगितल्यावर का होणार नाही? तुझ्या पाठीवर शिवाभाऊचा हारतय, ध्यानात ठेव.
हा, त्यांचं आहे बर का.
त्यामुळं तू काळजीच करू नको.
त्यांचा हात आहे म्हणून एवढी डेअरिंग करतोय मी.
हाय त्यात खरंय, तेवढं बाकी आहे.
नाहीतर मी तरी कुठली डेअरिंग करतोय तेव्हा.
नाही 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 नाही. लय भारी माणूस तुला भेटलाय बघ एक नंबर देवा सर.
होय ना, एक नंबर देवासारखा लगा खाल्ल्या आणणारा जात केला का?
आता काय झालं?
आता काय झालं कर ह्याचं म्हणजे पैसे ना आमचं म्हणजे चिचुक का?
असं म्हणलंय का मी तुला?
नाही, माझं प्रकरण करायला काय होतंय?
अरे तुझ्या प्रकरणात तुला किती वेळ सांगितलं की तू दोन साक्षीदारी, त्यातला एक आला दुसरा नाही आला, जामीनदाराचं काय करणार?
लका इथले इथं सरड्याचा रंग बदलल्यावर कसं बोलणं बदल तुला म्हणला तू काय मला जामीनदाराचं माझं मी करतो कर चिरीमिरी देत नाही मी तुला.
असं काय बोलतोय रे सँडी तू?
अहो काय झालं तुम्हाला? काय झालं? अहो काय झालं तुम्हाला?
ब्रrr, बायको.
अहो.